ब्रेकनंतर न्यूज रूम बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिन आणि आता बातमी आहे सेल्फीबाबत सावध करणारी. खरं तर सेल्फीमुळे आतापर्यंत अनेक जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, अनेक अपघात घडलेले आहेत आणि असंच नाशिकची एक महिला आहे, सेल्फी काढण्याच्या नादात तिचा देखील अपघात झाला. तिचं दैव बलवत्तर म्हणून तिचा जीव वाचला. saputara मध्ये सुषमा पगारे नावाची ही महिला आपल्या कुटुंबासोबत सहलीला गेलेली होती आणि यावेळी दरीच्या शेजारी ती सनराईज पॉइंटवरती लॉरी मल्ला चालवत असताना मोबाईलवर सेल्फी काढायचा प्रयत्न करत होती. अचानक लक्ष विचलित झाल्यानं तिचा पाय घसरला आणि ती खोल दरीत पडली. दैव बलवत्तर म्हणून तिचा जीव वाचलाय, पण कमरेला आणि तिच्या चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली आहे. दुसरीकडे शिर्डीत आज अनेक कांदा उत्पादक शेतकरी चांगलेच आक्रमक झालेले बघायला मिळाले. राहुरी बाजार समितीमध्ये कांद्याचे कमी भावाने लिलाव झाल्यामुळे शेतकरी संतप्त झाले आणि त्यांनी नगर मनमाड हा महामार्ग रोखून धरला आणि महामार्गावरतीच त्यांनी ठिय्या मांडला. संतापलेल्या शेतकऱ्यांनी नगर महामार्ग अडवून धरला. राहुरी बाजार समितीसमोर हे आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांनी रस्त्यावरच ठाण मांडल्यामुळे अनेक वाहनं रस्त्यात अडकून पडली. यावेळी राहुरी बाजार समितीनं कांद्याचे पुन्हा लिलाव करून वाढीव दर देण्याची मागणी केली.
मागच्या वर्षी पण मोदी शिर्डी नाही तर तेव्हाच भाव वाढले. सध्याला एक माहिती मागच्या वर्षी पण मोदी शिर्डी नाही तर तेव्हाच भाव वाढले. सध्याला एक सध्याला एक माहिती मागच्या वर्षी पण मोदी शिर्डी नाही तर तेव्हाच भाव वाढले.
आणि शिर्डीच्या या बातमीसोबतच न्यूज रूम बुलेटिनमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. थोड्याच वेळात गावाकडच्या बातम्या बघत रहा News eighteen Lokmat.
Sonai.